नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपले स्वागत आहे आपल्या अध्ययन मालिकेमध्ये. नाव आहे घे भरारी, तयारी स्पर्धेची तयारी जिंकण्याची. आपण मागील मालिकेमध्ये पा-, मागील तासिकेमध्ये पाहिलं की लांबी वस्तुमान धारकता या अंतर्गत आपण पाहिलं की हे डेमी डे सेमी म्हणजेच kilo, hecto, deca, metre, litre, gram, deci, centi आणि मिली या आधारे आपण कोणत्याही एककाचं रूपांतर दुसऱ्या एककामध्ये करू शकतो हे आपण मागील तासिकेमध्ये पाहिले. आज यावर आधारित काही उदाहरणं आपण पाहणार आहोत. तर हे पहिले उदाहरण आहे. पहिल्यांदा आपण उदाहरण वाचू. सात लिटर तेलाने साडेतीनशे मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरतील किंवा किती बाटल्या भरता येतील. बघा, तेल किती आहे? सात लिटर तेल आहे आणि आपल्याला या तेलाने बाटल्या भरायच्या आहेत. पण एका बाटलीमध्ये किती तेल बसतं? तर साडेतीनशे मिली म्हणजेच मिलीलिटर एवढं तेल एका बाटलीमध्ये बसतं. आता आपण जर व्यवस्थित इथं पाहिलं तर तेलाचं जे एकक दिलेलं आहे त्याची धारकता ही लिटर मध्ये दिलेली आहे आणि बाटलीची जी धारकता आहे ती मिलीलिटर यामध्ये दिलेली आहे. म्हणजे दोन्ही एकक हे वेगवेगळे आहेत. त्यामुळे असे गणित सोडवत असताना किंवा अशी उदाहरणे सोडवत असताना पहिल्यांदा एकक सारखं करून घ्यायचंय, समान करून घ्यायचं आहे. आता आपण जर इथे लक्ष दिलं, आपण शिकलो होतो की जर आपल्याला पुढे जायचे असेल एखाद्या एककाकडून, आता लिटर कडून मिलीलिटर कडे जायचं असेल तर आपण काय करत होतो, जितक्या अंकाने तो पुढे आहे तेवढे शून्य आपण त्या अंकावर देत होतो. आणि रिव्हर्स येत असताना आता मिलीलिटर कडून लिटर कडे यायचंय म्हणल्यावर आपण जेवढे अंक आहेत ते सोडून दशांश चिन्हाचा वापर करत होतो. त्यामुळे इथं आपण असं परिमाण निवडणार आहोत जे आपल्याला भागाकार करण्यासाठी सोपं जाईल. मग आपण सरळ रूपाने जाण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे लिटरला मिलीलिटर मध्ये आपण रूपांतर करून घेऊ. बघा, इथे साडेतीनशे मिलीलिटर ऑलरेडी आहे, म्हणून आपण या सात लिटरला मिलीलीटर मध्ये बदलूया. आता सात लिटर दिलेला आहे, आपल्याला याचं मिलीलिटर करायचं आहे. बघा, लिटर हे इथे आहे आणि मिलीलिटर इथे आहे. आता आपण मोजूया ते किती अंकाने पुढे आहे. एक, दोन, तीन, म्हणजे सात वर आपल्याला तीन शून्य द्यायची आहे, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे सात हजार मिलीलिटर. म्हणजे आपल्याकडे सात हजार मिलीलिटर तेल आहे, तर साडेतीनशे मिलीलिटर असलेल्या क्षमता असलेल्या किती बाटल्या त्या भरता येतील आपल्याला, हे आपल्याला काढायचंय. मग अशा वेळी काय करायचं आहे, सात हजार आपण वर मांडलेले आहेत आणि खाली साडेतीनशे म्हणजे एक बाटलीमध्ये आपण साडेतीनशे मिलीलिटर तेल भरू शकतो. आता इकडे लक्ष द्या, शून्याला शून्य गेलेला आहे. पस्तीसचा पाढा आपल्याला जर पाठ असेल तर तो आपण घेऊया. पस्तीस एक पस्तीस आणि पस्तीस दुने सत्तर आणि हा उरलेला शून्य यावर द्यायचा आहे, म्हणजे उत्तर आलेलं आहे वीस. जर आपल्याला पस्तीसचा पाढा येत नसेल तर आपण काय करूया, जो पाढा आपल्याला येत आहे त्या पाढ्यापासून आपण सुरुवात करूया. बघा, या शून्याला हा शून्य गेला, साता पाचा पस्तीस, सात एक सात, शून्याला शून्य, शून्याला शून्य. पुन्हा आता पाचच्या पाढ्याने याला भाग जाईल, पाच एक पाच, पाच दुने दहा आणि हा शून्य यावर, म्हणजे वीस हे उत्तर इथं आपलं आलेलं आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय आहे, सात लिटर तेलाने साडेतीनशे मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरता येतील, वीस बाटल्या भरता येतील. म्हणजेच अशी उदाहरणे सोडवत असताना सर्वात प्रथम दिलेल्या एककांचे समान एककात रूपांतर करायचे, म्हणजे कोणत्या तरी एकतर लिटर मध्ये करावं किंवा मिलीलिटर मध्ये करावं, म्हणजे हे उदाहरण आपल्याला सोप्या पद्धतीने सोडवता येईल. आता आपण दुसरे उदाहरण पाहूया. आता आपण असेच एक दुसरे उदाहरण पाहूया. तीन घनमीटर तेलाने तीनशे मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरतील? बघा, पुन्हा हे गणित त्या गणितासारखंच आहे उदाहरण. यामध्ये आपण आधी दिलेल्या संख्या लिहून घेऊ. तीन घनमीटर आणि दुसरं दिलेलं आहे तीनशे मिलीलिटर. तर आपल्या या सूत्रामध्ये घनमीटरचा कुठेही उल्लेख नाहीये. आता घन म्हणजे क्यूब हे आपल्याला माहित असतं. इथं घनमीटर म्हणजे एक हजार लिटर असतं. किती असतं? एक हजार लिटर असतं. एक घनमीटर बरोबर एक हजार लिटर. एक घनमीटर बरोबर एक हजार लिटर म्हणजे एक घनमीटर बरोबर एक हजार म्हणल्यावर तीन घनमीटर बरोबर तीन हजार लिटर. आता आपल्याला इथं दोन संख्या मिळाल्या, एक लिटर मध्ये आणि एक मिलीलिटर मध्ये. परंतु आपल्याला काय करायचे आहे, कोणत्याही एकाच एककात दोन्ही संख्या हव्या, म्हणून आपण या लिटरचे मिलीलिटर मध्ये रूपांतर करूया. आता तीन हजार लिटर याला आपल्याला कशात रूपांतर करायचं आहे? मिलीलिटर मध्ये. पुन्हा एकदा तीच पद्धत, लिटर पासून मिलीलिटर एक दोन तीन अंकावर आहे म्हणून तीन शून्य आपण वाढवणार आहोत. इथे तीन हजार लिहिलेलं आहे, अजून तीन शून्य आपल्याला वाढवायची आहे. अशा प्रकारे ही संख्या तयार झालेली आहे. आता याला आपल्याला कितीने भागायचे आहे? तीनशे मिलीलिटरने भागायचे आहे. म्हणजे बघा दोन्हींचे एकक समान झालेले आहे. या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला. उरलेल्या संख्येला आपण तीन ने भाग देऊ. तीन एक तीन, तीन एक तीन, एक दोन तीन चार शून्य राहिलेले आहे. म्हणजे आपले उत्तर आलेले आहे दहा हजार बाटल्या. म्हणजेच तीन घनमीटर तेलाने आपल्याला किती बाटल्या भरता येतील? दहा हजार. अतिशय सोपं गणित असतं. ज्यावेळी घनमीटर असा उल्लेख आलेला असतो तेव्हा एक घनमीटर बरोबर हजार लिटर असतं आणि त्यानंतर आपण दोन्हींचे एकाच एककात रूपांतर करून घेतले आणि यावरून आपण उत्तर काढलेलं आहे. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. तर आता आपण अजून एक गणित पाहूया. चार मीटर लांबीच्या कापडाचे गणित. सर्वात महत्वाची गोष्ट, उदाहरण वाचत असताना टप्प्याटप्प्याने वाचायचं आहे. बघा इथं काय दिलंय, चार मीटर लांबीचे कापड, म्हणजे कापड किती मीटर लांब आहे? चार मीटर. चार मीटर लांबीच्या कापडाचे पंचवीस सेंटीमीटर लांबीचे म्हणजे एकूण किती तुकडे होतील? म्हणजे बघा या कापडाचे आपल्याला तुकडे करायचे, पण त्याचं किती लांबी पाहिजे? पंचवीस सेंटीमीटर लांबी पाहिजे. आणि त्यांनी विचारले की एकूण किती तुकडे होतील. बघा पुन्हा एकदा तेच, मीटर दिलेला आहे, सेंटीमीटर दिलेला आहे, आपल्याला एकाच एककात घ्यायचं आहे, म्हणून आपण इथे मीटर पासून सेंटीमीटर म्हणजे सरळ रूपाने जाऊया. मीटरचं सेंटीमीटर मध्ये रूपांतर करूया. मीटर पासून सेंटीमीटर एक आणि दोन, दोन नंबरला आहे म्हणून चार वर आपण दोन शून्य देणार आहोत. चारशे सेंटीमीटर आलेला आहे कपडा आणि त्याचं एका तुकड्याची लांबी पंचवीस सेंटीमीटर आहे. बघा आता आपण याचं काय करणार आहोत, भागाकार करणार आहोत. आपण इथे काय करूया, पाच ने भाग देऊ. पाचा पाचा पंचवीस, पंचा आठी चाळीस, शून्याला शून्य. पुन्हा एकदा पाच एक पाच, इथे पाच एक पाच, आठातून पाच गेले तीन, तीन आणि शून्य तीस, पाच सक तीस, म्हणजे एक सोळा तुकडे याचे तयार होणार आहे. अतिशय सोपं गणित असतं बघा.
किती तुकडे होणार आहेत? सोळा. आपण काय केलं, मीटरचं सेंटीमीटर मध्ये रूपांतर करून घेतलं, त्यानंतर भाग दिला आणि आपलं उत्तर निघालेलं आहे. इथे जर आपण पाहिलं तर किती नंबरचा ऑप्शन आहे? तीन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे. म्हणजे ज्यावेळी असे गणित उदाहरणं येतात त्यावेळी आपल्याला एकच करायचे आहे. दिलेल्या एककांचे वेगवेगळे एकक दिलेली असतात, त्या एककांचे एकाच एककामध्ये रूपांतर करायचं आहे आणि मग भागाकार करून आपलं उत्तर निघणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे की हे डेमी डेसेमी या सूत्राचा वापर करून तुम्ही कोणत्याही पद्धतीचे उदाहरण याद्वारे सोडवू शकता. जर आपल्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायच्या आहेत. थांबव, थांबव. आज आपण लांबी वस्तुमान धारकता यावर आधारित काही उदाहरणे पाहिली. तुम्हाला सराव म्हणून इथं काही उदाहरणे देण्यात आलेली आहेत. ही उदाहरणे व्यवस्थित वाचून दिलेल्या एककाचे एका समान एककात रूपांतर करून ही उदाहरणे तुम्ही सोडून पाहायची आहेत. नक्कीच तुम्हाला सरावाने ही उदाहरणे कमीत कमी वेळेत सोडवता येतील. अशीच नवनवीन उदाहरणे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घे भरारी, तयारी स्पर्धेची तयारी जिंकण्याची. धन्यवाद.